नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वशीकरणासाठी, समोरील प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी, आपल्याकडे असणारी जी अट्रॅक्शन पॉवर आहे ती कुठेतरी इन्क्रीज करण्यासाठी म्हणजे वाढवण्यासाठी, आपल्यापासून लांब गेलेल्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या जवळ आणण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, बऱ्याच वेळा असं होतं की एखाद्या व्यक्तीवरती आपण खूप प्रेम करतो, एखाद्या व्यक्तीला आपण खूप जीव लावतो, पण तीच व्यक्ती आपल्यापासून लांब जाते. कधी आपली बहीण आपल्याशी बोलत नाही, कधी आपला भाऊ आपल्याशी नीट वागत नाही, कधी पतीचं आणि पत्नीचं पटत नाही, बऱ्याच वेळा आपली मुलं आपल्याशी नीट वागत नाही. बघा, जेव्हा जेव्हा आपल्या हक्काचं किंवा आपल्या जवळचं नातं आपल्यापासून दुरावतं, आपल्यापासून लांब जातं, तेव्हा आपल्याला काय करू आणि काय करू नको असं होतं. स्वतः मी सुद्धा या परिस्थितीतून असंख्य वेळा गेलेले आहे, पण मी स्वतः केलेला जो उपाय किंवा असंख्य लोकांना पर्सनली मी सांगितलेला जो उपाय आहे तोच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. अशी एक वस्तू जी तुम्हाला तुमच्या जिभेवर किंवा तुमच्या तोंडावर ठेवायची आहे. ही एक वस्तू तुम्ही तुमच्या तोंडात ठेवली आणि त्याच्यासोबत जर हा छोटासा एक उपाय तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यातून, तुमच्या जीवनातून, तुमच्या कुटुंबातून, तुमच्या घरातून जी कुठली व्यक्ती लांब गेलेली असेल, दुरावलेली असेल, ती प्रत्येक व्यक्ती पुन्हा परत येईल. बिघडलेलं जे रिलेशन आहे ते पूर्ववत होईल. जी व्यक्ती तुमचा अपमान करत होती तीच व्यक्ती तुमचा मान सन्मान ठेवेल, तीच व्यक्ती तुमच्या मागे पुढे फिरेल. बघा, आत्ता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो फक्त चांगल्या गोष्टींसाठीच तुम्हाला वापरायचा आहे. उगाचच काहीतरी जबरदस्ती करायची आहे किंवा कोणाची इच्छाच नाही आहे तरीसुद्धा त्याला बळजबरीने आपल्याकडे ओढून आणायचं आहे, यासाठी उपाय चुकूनही करायचा नाही, नाहीतर हा उपाय तुमच्यावरतीच उलटा होईल. ज्याची इच्छा असेल, खरंच तुमचं चांगलं होतं पण आत्ता कुठे बिघडलंय किंवा आत्ता काहीतरी झालंय, तर त्यासाठीच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. कुठल्याही शुक्रवारी, कुठल्याही शनिवारच्या दिवशी हा उपाय तुम्ही करू शकता. बघा, या उपायासाठी तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट लागणार आहे ती म्हणजे चिंचोका. सगळ्यांना चिंचोका माहिती असेल, ज्यांना माहिती नसेल त्यांना सांगते की चिंच असते. बघा, बाजारामध्ये चिंच विकायला असते. त्या चिंचेमध्ये जे दाणे असतात मोठे मोठे असे चिंचेमध्ये जे गोले असतात त्याला आपण चिंचोके असे म्हणतो. तुम्हाला 7 चिंचोके आपल्या घरी आणायचे आहेत. कुठल्याही किराणा दुकानातून तुम्ही चिंच जरी घेतली ना, ती चिंच घरी आणली ना, त्यात सहज ते चिंचोके तुम्हाला मिळून जातात. 7 चिंचोके आपल्याला घ्यायचे आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला अर्धा चमचा हळद लागणार आहे.
7 चिंचोके आणि त्याच्यासोबत हळद. हळद जी घ्यायची आहे ती आपण जेवणात वापरतो, आपण रोज भाजीमध्ये वगैरे वापरतो, ती हळद तुम्हाला घ्यायची आहे. आता हा उपाय तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी करायचा आहे, म्हणजे अंधाराची वेळ, जी रात्रीची वेळ असते किंवा जी अंधारमय वेळ असते त्या वेळात हा उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिले काय करायचं, एक छोटी वाटी किंवा एक छोटी प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये ती हळद घ्यायची. घरातील कुठल्याही एका निवांत शांत ठिकाणी बसायचं, जिथे कुणीही तुम्हाला सहसा काही विचारायला येणार नाही किंवा कुणीही तुम्हाला उठवायला येणार नाही, काय करत आहेस असं रोकायला टोकायला येणार नाही, अशा निवांत ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. आता जो चिंचोका आपण घेतलेला आहे आणि जी हळद घेतलेली आहे त्यातला पहिला चिंचोका उचलायचा आहे. पहिला चिंचोका उचलायचा आहे. हा चिंचोका हळदीमध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. हळदीची जी वाटी घेतलेली आहे त्या हळदीमध्ये ठेवायचा आहे. चिंचोका जेव्हा तुम्ही त्या हळदीमध्ये ठेवाल तेव्हा तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे ज्या व्यक्तीला तुम्हाला वश करायचं आहे. समजा माझ्या पतीसाठी हा उपाय मी करत आहे, आमचं आधी चांगलं होतं, आत्ता चांगलं नाही आहे, आता आमचं पटत नाही आहे, पटण्यासाठी किंवा सगळं चांगलं होण्यासाठी मी हा उपाय करते, तर तो चिंचोका उचलायचा, पतीचं नाव घ्यायचं. समजा मी माझ्या पतीचं नाव घेते सागर, असं म्हटलं की तो चिंचोका हळदीत ठेवणार. पुन्हा दुसरा चिंचोका घेणार, पुन्हा सागर म्हणून त्या हळदीत ठेवणार. म्हणजे सातही चिंचोके एक एक करत तुम्हाला हळदीच्या त्या प्लेटमध्ये तुम्हाला सातही चिंचोके ठेवायचे आहेत. सातही वेळा एकाच व्यक्तीचे नाव घ्यायचे आहे. त्याच्यानंतर हे सातही चिंचोके जे आहेत ते तुम्हाला त्या हळदीमध्ये तुम्हाला 24 तास बुडवून ठेवायचे आहेत. किती? 24 तास. म्हणजे संपूर्ण एक दिवस रात्र तुम्हाला हे सातही चिंचोके हळदीच्या त्या प्लेटमध्ये किंवा हळदीच्या त्या वाटीमध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. 24 तास पूर्ण झाले. आता ही वाटी कुठे ठेवायची, तर तुम्ही कुठेही ठेवा, देवघराच्या समोर ठेवा, कपाटात ठेवा किंवा जिथे सेफ असेल त्या ठिकाणी ही वाटी ठेवून द्या. वाटीवरती काहीतरी तुम्ही झाकण ठेवलं तरीही चालेल. 24 तास पूर्ण झाल्यानंतर जिथे तुम्ही हळदीत हे चिंचोके बुडवून ठेवलेले आहे तिथून ती प्लेट काढायची. काढल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात पहिला चिंचोका आपल्या उजव्या हातावर घ्यायचा आहे. हाताची मूठ बंद करायची आहे. जो मंत्र सांगते तो मंत्र 7 वेळा म्हणायचा आहे. मंत्र नीट ऐका. मंत्र आहे ओम कुरु कुरु मम पती वश वश स्वाहा. मी मम पती म्हटलंय, तिथे मम भाऊ, मम बहीण, मम प्रियकर, मम प्रियसी, मम मुलगा, मम मुलगी असं तुम्ही म्हणू शकता. आता मी मम पती म्हटलंय, तुम्ही मम मुलगा मुलगी जे कुठलं रिलेशन तुमचं असेल तुम्ही ते घेऊ शकता. पुन्हा एकदा ऐका, ओम ओम कुरु कुरु मम पती वश वश स्वाहा. ओम कुरु कुरु मम पती वश वश स्वाहा. ठीक आहे. असा हा मंत्र 7 वेळा म्हणून झाला की त्याच्यानंतर हळदीत बुडवलेला हा चिंचोका तुम्हाला एका कापडात किंवा कागदात ठेवायचा आहे. छोटं कापड किंवा कागद घ्या, त्याच्यामध्ये ठेवून द्या. आता बाकीचे चिंचोके आणि ती प्लेट आहे ती तशीच पुन्हा झाकून कुठेतरी गपचूप ठेवून द्या.
आता काय करायचं, पहिला चिंचोका अभिमंत्रित केलाय. जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीच्या समोर जाल, कॉलवर बोलाल, समोर बोलाल, जसं कसं तुम्ही त्या व्यक्तीशी बोलायला जाल तसं तो चिंचोका हळदीत मिक्स करून कागदात ठेवलेला अभिमंत्रित केलेला हा चिंचोका तुम्हाला तुमच्या तोंडात ठेवायचा आहे आणि त्या व्यक्तीसोबत तुम्हाला बोलायचं आहे. त्या व्यक्तीबरोबर जे काही असेल बोलणं, रागात रुसात कुठलंही असेल ते बोलणं, ते बोलून झालं की त्याच्यानंतर थोडंसं बाहेर यायचं, त्या व्यक्तीपासून लांब व्हायचं आणि तो जो चिंचोका आहे तो फेकून द्यायचा. तो खायचा नाही, फक्त तो तोंडात ठेवून बोलायचं. बाहेर आल्यानंतर तो चिंचोका तोंडातून बाहेर टाकायचा, फेकून द्यायचा. त्याची जी लाळ आहे ती मात्र तुम्हाला गिळायची आहे. हे झालं त्या दिवशी. पुन्हा 2-4 दिवसानंतर जेव्हा तुम्हाला त्या व्यक्तीबरोबर बोलायचं असेल, त्या व्यक्तीशी तुम्ही बोलायला जाल किंवा त्या व्यक्तीबरोबर तुमचा काही कॉन्टॅक्ट होईल, तेव्हा पुन्हा हा प्लेटमध्ये ठेवलेला दुसरा चिंचोका काढायचा, पुन्हा हातात घ्यायचा, सांगितलेला मंत्र म्हणायचा, पुन्हा तोंडात ठेवून त्या व्यक्तीशी बोलायचं. असे 7 चिंचोके 2-2 दिवसात, 4-4 दिवसात, 5-5 दिवसात तुम्हाला कमीत कमी एक 20-21 दिवसामध्ये 7ही चिंचोके तुम्हाला तोंडात ठेवायचे आहेत. बघा, एकदाच नाही तर 2-2 4-4 दिवसाच्या गॅपने तुम्हाला ते तोंडात ठेवायचे आहेत आणि 21 दिवसांमध्ये तुम्हाला हे सगळे चिंचोके बाहेर फेकायचे आहेत. म्हणजे आज मी ठेवला चिंचोका, सॉरी, आज मी चिंचोका ठेवला, त्या व्यक्तीशी बोलणं झालं, बाहेर फेकून दिला. पुन्हा 2 दिवसानंतर पुन्हा कॉन्टॅक्ट झाला, पुन्हा त्या व्यक्तीशी बोलणं झालं, पुन्हा तो चिंचोका फेकून दिला. तिसऱ्या दिवशी पुन्हा मी, सॉरी, तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी पुन्हा मी त्या हळदीच्या वाटीतून तिसरा चिंचोका काढला, पुन्हा हातात घेतला, पुन्हा तो अभिमंत्रित केला, अभिमंत्रित करून सांगितलेला मंत्र म्हणून पुन्हा तो तोंडात ठेवून त्या व्यक्तीशी मी बोलले. असं तुम्हाला 7ही चिंचोके सेम याच पद्धतीने तुम्हाला तुमच्या तोंडात ठेवायचे आहेत, स्टेप बाय स्टेप. 21 दिवसात तुम्ही स्वतः सांगाल, ताई 21 दिवसात तू सांगितलेला हा उपाय आम्हाला सिद्ध ठरला. आमच्या आयुष्यातून ही दूर गेलेली व्यक्ती आमच्या आयुष्यात पुन्हा परत आली. जी व्यक्ती माझ्याशी बोलत नव्हती किंवा जी व्यक्ती माझं तोंडही बघत नव्हती ती व्यक्ती स्वतः आज माझ्या मागे मागे फिरतीये. बघा, चिंचोका आणि हळद दोनही गोष्टी अट्रॅक्शन पॉवर वाढवण्यासाठी, मोहिनी निर्माण करण्यासाठी, वशीकरणासाठी दोनही गोष्टी अत्यंत प्रभावी मानल्या जातात. जेव्हा दोनही गोष्टी एकत्रित करून अभिमंत्रित करून जेव्हा तुम्ही तुमच्या तोंडात ठेवता आणि त्या व्यक्तीशी बोलता तेव्हा आपोआप तुमच्याकडे ती वशीकरणाची पॉवर वाढीस लागते. आपण म्हणतो बघा, काही लोक असे असतात की त्यांच्या जिभेवर काहीतरी असतं, ते बोलतात ते खरं होतं. तुम्ही जर हा प्रयोग करून बघितला तर लोक तुम्हाला तेच म्हणतील की तू बोलतीयस किंवा तू जे काही करतेस ते खरंच खरं होते. कारण ही गोष्टच अशी आहे, चिंचोका आणि हळद एकत्रित करून जर जिभेवर ठेवलं तर तुमची जीभ सिद्ध होते. आणि जेव्हा तुम्ही हे करता तेव्हा तुमच्या तोंडातून जे काही बोललं जातं समोरचा व्यक्ती पटकन तुमच्याकडे अट्रॅक्ट होतो. खूप साधा, खूप सोपा पण हा अट्रॅक्शनचा उपाय आहे. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.